नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये, हॉटेल महाराष्ट्र. तर चला, मी दाखवतो तुम्हाला आजच्या आमच्या हॉटेलची सुरुवात कशी होते और कोणत्या पद्धतीने करता येते, करतो आम्ही. चला मग बघूया किचनमध्ये काय काय चालू आहे. रुद्र रडतोय बघा. रुद्रची सकाळ ही रडण्यापासूनच असते. काय इकडं आमचे आचारी जे आहेत हॉटेलचे सर्व सर्व हे आता यांची सुरुवात वांगे, कांद्या, मिरची कापण्यापासून चालू आहे. काय मस्त वांग्याची भाजी शिजायला टाकलेली आहे. रुद्र आता काहीतरी मारतोय तिला बघा. काय. आणि त्याचा धिंगाणा कंटिन्यू चालू असतो दिवसभर. काय. हे बघा, मस्त आता वांग्यामध्ये वांग्याची भाजी, पातेल्यामध्ये वांग्याची भाजी शिजायला टाकलेली आहे. काय बोलताना जर काही चुका झाल्या तर समजून घ्या. काय. काही अडचण येतात. नवीन एडिटर आहे. आता नवीनच आम्ही यूट्यूबला सुरुवात केलेली आहे आमच्या सगळ्या दिनचर्येची. काय आमचं नवीनच चॅनल असल्यामुळं तुम्ही थोडं समजून घ्या. काय आणि काही गोष्टी बऱ्याच अडचणी येतात व्यवसाय उभा करताना, त्या आम्हाला भरपूर आलेल्या आहेत. काय बघा, ही अशी आमची रोजची सुरुवात असते किचनमध्ये आणि दोनच व्यक्ती ही पूर्ण हॉटेल चालवतात, मी आणि माझी मिसेस. काय त्यामुळे आम्हाला अडचणी खूप येतात. काय. आणि त्यामध्ये मुलाला पण सांभाळावं लागतं. मग आता आंबा आणलेला आहे. आज अक्षय तृतीया असल्यामुळं आंब्याचा रस बनवण्यात येणार आहे हॉटेलमध्ये. काय हे आमची छोटीशी हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. Bye bye. Like करा, सबस्क्राईब करा.